नमस्कार, मी संतोष गिरोल्ला, अ, राहणार बदलापूर, मुंबई, वय पंचेचाळीस. मला कॅन्सर हा आजार होता.
माझ्या मिस्टरांना अचानकच डाव्या डोळ्याला कमी दिसू लागले आणि मग लगेचच त्यांच्या डोळ्याची टेस्ट केली गेली आणि त्याच्यावरनं कळलं की त्यांना मेलानोमा हा आजार झालेला आहे आणि डॉक्टरांनी ताबडतोब डोळा काढ काढावा लागेल असंच सजेस्ट केलं. काही पर्यायच नव्हता, त्यामुळे आम्ही तेव्हा तो डिसिजन घेऊन लगेच डोळा काढला त्यांचा. आधी ऑपरेशन सजेस्ट केलं होतं, म्हणजे ऑपरेशन करायला तयार झाले होते, पण काही दोन पर्सेंटनी ते ऑपरेशन नाही होऊ शकलं. मग तीन वेळा बारा बारा अशा केमो झाल्या, त्याच्याने त्यांना प्रचंड त्रास व्हायचा. केमोमुळे तर प्रचंडच त्रास झाला होता. डोक्या डो डोक्यावरची केसं गेलेली होती, नखं सगळी निघून गेली होती, नखांच्या आत आतमध्ये सगळा पस निर्माण झाल्या होत्या, अख्ख्या शरीरावर पोळ पुरळ उठली होती, स्किन पूर्णपणे काळी पडून गेलेली होती. मे पासून आम्ही डॉक्टर विजय माने यांची होमिओपॅथी ट्रीटमेंट सुरू केली. आता हे औषध सुरू झाल्यामुळे हे सगळे त्रास, होमिओपॅथीचं औषध सुरू झाल्यापासून हे सगळे त्रास नील झालेले आहेत, जवळजवळ संपलेले आहेत. भूकही चांगली लागते, वजन चांगले होतं, ते स्वतः पॉझिटिव्ह झालेले आहेत. बरीचशी कामं आता ते स्वतः करू लागले आहेत, बाहेर फिरायला जातात, मुलांचा अभ्यास घेतात आणि घरातही चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे.
बाकीचे जे काही त्रास होत होते मला, अ, ते आता दुसरे काहीच होत नाही आहेत. मी एकदम नॉर्मल आता लाईफ जगतो आहे. बाहेर जाऊ शकतो, खा भूक वगैरे चांगली लागते.
आणि म्हणून मी आता असंच सजेस्ट करेन सगळ्यांना की नुक नुसतंच ॲलोपॅथीच्या मागे न धावता होमिओपॅथीकडे पण खूप चांगली औषधं उपलब्ध आहे आणि त्यां जास्तीत जास्त लोकांनी त्यांचा त्याचा लाभ घ्यावा.
मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडे आम्ही ट्रीटमेंट चालू केली आणि त्याचे खूपच चांगला अ, फायदा आता होत आहे. तर मी अजून सजेस्ट करीन की बाकीच्यांनी पण अ, या संधीचा फायदा घेऊन ट्रीटमेंट घ्यावी.
संतोष गिरोल्ला, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार बदलापूर, मुंबई, यांना अचानक कमी दिसू लागलं. तपासणीमध्ये त्यांना मेलानोमा म्हणजेच डोळ्याचा कॅन्सर झाल्याचं निदान झालं. त्यांना डोळ्यात कॅन्सरची गाठ झाली होती. तज्ज्ञांनी त्यांना त्वरित डोळ्याचं ऑपरेशन करून डोळा काढण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसल्याचं सांगितलं. त्यांनी लगेच डोळ्याचं ऑपरेशन करून घेतलं व तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार सोळा केमोथेरपीसह सतत तीन चार वर्ष सोनोग्राफी आणि सिटी स्कॅन यासारख्या तपासण्या सुरू ठेवल्या. परत चार वर्षांनी त्यांना कॅन्सरचा आजार उद्भवला. रिपोर्टमध्ये ciliary body melanoma with metastasis असं दिसून आलं. मुंबईमधील तज्ज्ञांनी त्यांना बारा बाराच्या दोन किमोथेरपी दिल्या, परंतु यामुळे त्यांना पोटात दुखणं, सांधेदुखी, अंगदुखी, अंगाला सूज आणि पुरळ येणं, भूक न लागणं, मळमळणं, त्वचा काळी पडणं असे त्रास होऊ लागले. त्यांचा आजार खूप प्रमाणात वाढला होता.
त्यांनी मे मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर तीन महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांची कॅन्सरची गाठ नऊ पूर्णांक सहा सेंटीमीटरवरून पाच पूर्णांक एक सेंटीमीटर इतक्या प्रमाणात कमी झाली. त्यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले. नोव्हेंबरच्या रिपोर्टनुसार त्यांची कॅन्सरची गाठ जवळपास ऐंशी टक्के कमी झाल्याचं दिसून आलं व इतर सर्व रिपोर्ट्सही नॉर्मल आले. त्यांच्या त्वचेवरील पुरळ व काळसरपणा पूर्णपणे कमी झाला. सध्या श्री गिरोल्ला हे मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.